माझं नाव बबन उमाजी गोडे. दोन वर्षापूर्वी हा रस्ता इथून पूर्ण असा वाहूनच गेलेला होता आणि त्याच्यानंतर हे मी बऱ्याचदा काही गोष्टी शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना वगैरे वरती कळवलं. त्याच्यानंतर वर्ष काही निघूनच गेलं आणि परत पावसाळा चालू झाला आणि त्याच्यानंतर मी पेपरला काही गोष्टी या व्हिडिओ काढून वगैरे पाठवले आणि त्याच्यानंतर मला अ, बाबाजी शेठ काळे यांचा फोन आला का आम्ही तुमच्याकडे येतोय आणि त्याच्यानंतर त्यांनी इथे येऊन आम्हा ग्रामस्थांना विचारलं का तुमची समस्या काय आहे नेमका, तर आम्ही सांगितलं की आम्हाला एक बुवा पलीकडे जाण्या येण्यासाठी एक लोखंडी पूल बनवून जर समजा कोणी दिला असता तर बरं झालं असतं. मग त्यांनी लगेच आम्हाला हा पूल आहे लगेच आठ दिवसामध्ये बनवून आणून दिलेला आहे आणि आता आमच्या ग्रामस्थांची महिलांची जाण्या येण्याची सोय, पिण्याचं पाणी आणायला हा प्रश्न मोठ्या स्वरूपातून सुटलेला आहे. तेव्हा मी बाबाजी काळे यांचा आदर करतो आणि आमच्या लोकांची काही का होईना समस्या त्यांनी तत्परतेने सोडवली आणि मी बाबाजी शेठ काळे यांचा आदर करतो आणि धन्यवाद देतो.